हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ताईंनो, आता पावसाळा गेला आणि थंडी खूप सारी पडलेली आहे, तर ज्या ताईंना आपल्या लेकरांसाठी ही टोपडी घ्यायची आहे त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती मेसेज करून ऑर्डर करू शकता. बघू शकता, हे आहे खणाचं टोपडं. आपल्याकडे ही टोपडी 1 वर्षाच्या बाळापासून ते 2 वर्षाच्या बाळापर्यंत अवेलेबल आहेत. बघू शकताय तुम्ही, आतून ह्याला कॉटनचं अस्तर आहे, जेणेकरून बाळाला ते कुठेही टोचणार नाही. हे बघू शकताय, बाहेरून शाईनचा कपडा आणि आतून कॉटनचं फॅब्रिक आहे. अजिबात तुम्ही काही काळजी करू नका, आपल्या बाळाला थोडंसुद्धा ते काही हे होणार नाही. त्याचबरोबर हे आहे दुसरं, ही आपली जुनी पद्धत आहे, आपली आजी शिवायची. बघा, लहानपणी हातावरती तयार करून द्यायची ही टोपडं. पहिल्या आता आपण याला फ्रील म्हणतो, पण आपली आजी काय म्हणायची, झालरवालं टोपडं. हे अशा पद्धतीतलं टोपडं आहे. ज्या ताईंना आपल्या लेकरांसाठी हवं आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा. याची किंमत फक्त 100 रुपये आहे, फ्री शिपिंग आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा. आणि त्याचबरोबर आपला पाटावरचा रुमाल कसं तयार करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो जाऊन नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.